नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती phase 2 बाबत पवित्र पोर्टलला सूचना आलेली आहे. विद्यार्थ्यांना स्वप्रमाणपत्र अर्थात सेल्फ सर्टिफिकेशन करण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. वीस मार्चपर्यंत ही प्रोसेस कंप्लीट करायची. आता स्वप्रमाणपत्र करत असताना तुम्हाला काळजी घ्यायची. काय काळजी घ्यायची आहे, तर तुम्हाला चूक झाली तुमची स्वप्रमाणपत्र करत असताना तर अपात्र होऊ शकतात. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, समांतर आरक्षण किती आणि कोणतं असणार आहे त्या संदर्भात तुम्हाला इथे फॉर्म भरताना किंवा स्वप्रमाणपत्र करताना काय काळजी घ्यायची आहे, कोणते उमेदवार लाभ घेऊ शकतात, कोणते लाभ घेऊ शकत नाही आणि त्या संदर्भातलं कागदपत्र, डॉक्युमेंट लागणार ते कधीच लागणार ते पण सांगतो. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला गुरु फाईव्ह पॉईंट ओ म्हणजे येणारी टेट दोन हजार पंचवीसची तुम्ही जर तयारी करत असाल किंवा या फेज टूमध्ये किंवा दोन हजार बावीसच्या टेटमध्ये मार्क कमी जर मिळाले असेल तर आता तुम्हाला येणारी टेट दोन हजार पंचवीसची तयारी करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यानंतर शिक्षक भरतीसाठी टेट दोन हजार पंचवीसचेच मार्क विचारात घेतले जाणार आहेत. सो त्यासाठी मार्गदर्शनची ही बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. बॅचची वैशिष्ट्य तुम्हाला डेली लेक्चर होणार आहे, क्लासच्या नोट्स आहे, पीपीटी स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण आहे. आता टेस्ट सिरीज तुम्ही बघितले तर जवळपास इथे टेस्ट सिरीज तुम्हाला पाचशे टेस्ट सिरीज आम्ही तुम्हाला फुल लेंथ टेस्ट शंभर आणि टॉपिक वाईज चारशे इथे देत आहोत. ह्या बॅचची फी पन्नास टक्के ऑफमध्ये एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी नवीन विद्यार्थ्यांना आहे. आपले टेटचे जर जुने विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी फक्त एक हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये जे मार्गदर्शन करणारे टीम आहे ही पूर्ण टीम ज्यांनी मागच्या वर्षामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. सो या अनुभवी मार्गदर्शनाचा मार्गदर्शकांचं मार्गदर्शन तुम्हाला जर हवं असेल तर लगेच इग्नाइट अकॅडमीची बॅच जॉईन करा आणि येणाऱ्या टेटमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवा. यामध्ये तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे पाचशे टेस्ट तुम्हाला मोफत आहे, पण फक्त टेस्ट जर तुम्हाला घ्यायचं असेल तर टेस्टसाठी दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये ही पण बॅच अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी आणि जी केच्या साठ टेस्ट आहे, रिझनिंगच्या शंभर टेस्ट, टॉपिक वाईज चारशे आहे, फुल लेंथ शंभर अशा बायलिंग्युअल टेस्ट इथे अवेलेबल आहे. यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं किंवा खालच्या नंबरवरती कॉल करून माहिती घ्या. मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, पवित्र पोर्टलवरती दहा मार्च दोन हजार पंचवीसला सूचनापत्र आलेलं आहे. हे सूचनापत्र दुसऱ्या टप्प्या संदर्भात आहे. हे सूचनापत्र टेट दोन हजार बावीस दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे, नवीन नोंद करता येणार का, तर ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या फेजमध्ये नोंदणी केली नसेल त्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या फेजमध्ये नोंदणी करता येणार आहे. पहिल्या फेजमध्ये तुम्ही नोंदणी केली होती पण काही बदल दुरुस्ती तुम्हाला जर करायची असेल तर ती सुद्धा तुम्हाला बदल आणि दुरुस्ती या फेजमध्ये करता येणार आहे. आता यामधला महत्त्वाचा पॉईंट आहे समांतर आरक्षणाबाबत बदल बदल करता येणार का? तर समांतर आरक्षण कोणकोणते, थोडक्यात तुम्हाला मी समांतर आरक्षण सांगतो. बघा, पहिलं म्हणजे महिला आरक्षण हे समांतर आरक्षण आहे, त्यानंतर माजी सैनिक आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्त आहे, त्यानंतर अनाथ आहे, दिव्यांग उमेदवार आहे आणि अंशकालीन उमेदवार आहे, अंश हे सगळे जे उमेदवार आहेत ना, हे सगळे मोडतात कोणत्या कॅटेगरीमध्ये? समांतर आरक्षणामध्ये. यात काही राहिलं असेल तर तुम्ही चेक करून घ्या. महिला, माझ खेळाडू एक राहिले माझ्याकडनं, ओके खेळाडू. आता यामध्ये या ॲडमध्ये कदाचित तुम्हाला जे जनगणना अधिकारी, निवडणूक कर्मचाऱ्यांचे पाल्य वगैरे नसणार जे यामुळे असेल तर ते पण तुम्ही कन्सिडर करू शकता. पण हे साठ प्रकारचे, सॉरी आठ प्रकारचे हे आरक्षण बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, हे हे आरक्षण समांतर आरक्षणामध्ये मोडतात. मग हे उमेदवार कोणत्याही कॅटेगरीचे असू द्या, तुम्ही एस सी असू द्या, एस टी असू द्या, ओ बी सी कॅटेगरी असू द्या, त्यानंतर एन टीचे सगळे असू द्या, एस बी सी असू द्या, ई डब्ल्यू एस असू द्या किंवा एस सी बी सी असू द्या किंवा ओपनचे असू द्या, सगळ्या कोणत्या सगळ्या कॅटेगरीचे कोणत्याही कॅटेगरीचा उमेदवार असेल तर त्या उमेदवारांनी लक्षात घ्यायचे, समांतर आरक्षण बदलता येत नाही. म्हणजे यांना म्हणायचं असं आहे की उदाहरणार्थ पहिल्या फेजमध्ये पहिल्या फेजमध्ये तुम्ही काय केलंय, महिला ही कॅटेगरी म्हणून तुम्ही आहात. आता साहजिक आहे महिला असणारच तर कंटिन्यू महिलाच असणार आहे. आता तुम्हाला वाटलं की नाही सर मला महिला आरक्षण नाही घ्यायचं, मला काय करायचं प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण घ्यायचं आहे, तर हे शक्य होणार आहे का? नाही. किंवा एखाद्या उमेदवाराला वाटलं की सर मी प्रकल्पग्रस्त पहिले केलं होतं पहिल्या फेजमध्ये, दुसऱ्या फेजमध्ये भूकंपग्रस्त करतो, करता येणार का? नाही. एखाद्याला वाटलं की सर पहिल्या फेजमध्ये दिव्यांग म्हणून केलं होतं आणि आता मी खेळाडू म्हणून करणार, असं करता येईल का? नाही. का करता येणार नाही? त्यांनी एक्सप्लेन केलं बघा. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये यापूर्वी नोंदवलेल्या समांतर आरक्षणाच्या नोंदीमध्ये आता उमेदवारांना कोणताही बदल करता येणार नाही, कारण पहिल्या टप्प्यातील cut off गुण प्रसिद्ध झाले आहेत. पहिल्या टप्प्याचे जे cut off गुण आहे प्रत्येक कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार ते प्रसिद्ध झालेले आहे. सो तुम्ही आता जर इथे चेंज जर केला तर ही प्रसिद्धी पत्रक ही किंवा हे जे पत्रक प्रसिद्ध केलं होतं त्यामध्ये परत बदल करण करावा लागेल करावा लागेल आणि तो करता येणार नाही आहे. सो तुम्हाला इथे समांतर आरक्षणामध्ये बदल करता येणार नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा लक्षात घ्या, समांतर आरक्षण यांना पुन्हा लाभ घेताना ही काळजी घ्या. म्हणजे असे उमेदवार आहेत, तीन प्रकारचे उमेदवार आहेत. त्या तीन प्रकारच्या उमेदवारांना आता जर तुमची निवड पहिल्या फेजमध्ये झाली असेल किंवा त्या प्रमाणपत्राच्या आधारावरती सरकारी नोकरी तुम्हाला जर मिळाली असेल तर त्या प्रमाणपत्राचा परत तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. मग त्याबद्दलचं हे नोटीस बघा काय, उमेदवाराची यापूर्वी कोणत्याही आस्थापनेवर समांतर आरक्षणातील माजी सैनिक हा पहिला मुद्दा, प्रकल्पग्रस्त हा दुसरा आणि तिसरा भूकंपग्रस्त यामधून निवड झाली असल्यास अशा उमेदवारांना पुनश्च या समांतर आरक्षणाचा लाभ अनुज्ञेय असणार नाही. यामुळे लाभ घेतलेल्या उमेदवारांनी संबंधित समांतर आरक्षणाच्या पर्यायासमोर नो करावे हे एक महत्त्वाचं अशी नोंद करणे आवश्यक आहे, जेणेकरून संबंधित उमेदवाराचा त्याच्या स्वतःच्या सामाजिक प्रवर्गातून किंवा खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार शिफारशीबाबत विचार होईल. आता इथे लक्षात घ्या, हे तीन उमेदवार ज्यांची निवड जर पहिल्या फेजमध्ये शिक्षक म्हणून झाली असेल तर ते उमेदवार या प्रमाणपत्राचा लाभ घेऊ शकत नाही किंवा याचा लाभ घेऊन या आरक्षणाचा लाभांतर्गत तुम्ही ते शिक्षक म्हणून रुजू होऊ शकत नाही. हा पहिला मुद्दा. हे तीन सोडले तर बाकीचे जे समांतर आरक्षण पाच उरलेले ते मात्र घेऊ शकतात, हे तिघं घेऊ शकत नाही. हा पहिला मुद्दा. दुसरं, आता ह्या उमेदवारांनी काय करायचंय, मग ह्याच तिघांनी करायचंय, बाकीच्या उमेदवारांनी नो करायचं नाही, बाकीच्या उमेदवारांनी येसच करायचंय. ओके, आठ पैकी हे तिघांनीच नो करायचंय, बाकीच्यांनी येस. तिघांनी पण कोणी नो करायचं, ज्यांना पहिल्या फेजमध्ये नोकरी मिळाली असेल त्यांनी नो करायचंय, पण यांना पहिल्या फेजमध्ये जर नोकरी मिळाली नसेल तर त्यांना मात्र इथे येसच करायचंय. हा पण मुद्दा नीट क्लिअर करा. आता ज्यांना पहिल्या फेजमध्ये नोकरी मिळाली, ज्यांना नो करावं लागणार आहे, मग अशा उमेदवारांना नो केलं तर काय होणार आहे? तुम्ही नो जरी केलं ना तर त्यांचं म्हणणं असं आहे, तुम्ही जर सपोज एखादा माजी सैनिक उमेदवार आहे, माजी सैनिक आहे आणि त्यांनी नो जर केलं, का नो केलं? कारण पहिल्या फेजमध्ये त्याला काय जॉब मिळालेला होता, त्यांनी नो केलं, त्याचा विचार कुठे होईल? फॉर एक्झाम्पल हा कॅन्डिडेट आहे ओबीसीचा, ओबीसीचा कॅन्डिडेट आहे, त्यांनी नो केलं तर त्याचा विचार कुठे केला जाईल? त्याचा विचार समांतर आरक्षण माजी सैनिकमध्ये न करता ओबीसी जनरलमध्ये त्याचा विचार केला जाईल आणि ओपन जनरलमध्ये पण त्याचा विचार केला जाणार आहे, लक्षात घ्या. बरोबर आहे, खुल्या प्रवर्गात आणि त्याच्या सामाजिक प्रवर्गांतर त्या प्रवर्गात सुद्धा त्याचा विचार केला जातो. असा दोन ठिकाणी त्याचा विचार केला जाईल, फक्त याच्यामध्ये माजी सैनिकांमध्ये याचा विचार केला जाणार नाही. हे एक एक्झाम्पल मी तुम्हाला दिलेलं आहे. सो त्या विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, इथे फॉर्म भरताना काळजी घ्या. त्यानंतर पुढचा मुद्दा यामध्ये आहे की कागदपत्रे किंवा शैक्षणिक व्यावसायिक अर्हता हीच हवी, काळजी घ्या. याबाबत सुद्धा नोटीस त्यांनी दिलेली आहे. एकवीस नंबरचा पॉईंट तुम्ही वाचू शकता, त्यात त्यांनी सांगितलं आणि बावीस नंबरचा पॉईंट पण त्यांनी सांगितलेला आहे. पण यात काय सांगितलं मी एकदा वाचतो. नव्याने स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की कोणत्याही कागदपत्रे प्रमाणपत्रे सूचना क्रमांक चौदा पंधरा सोडलं तर, हे सूचना क्रमांक चौदा पंधरा S C B C O B C open आणि ई डब्ल्यू एस यांना या संदर्भात आहे, त्या उमेदवारांना डॉक्युमेंट लागतात त्या संदर्भातला. सो तो मुद्दा मी इथे आत्ता क्लिअर करत नाही, पण लक्षात घ्या कागदपत्रे जे समांतर आरक्षणाचे आहेत त्याबद्दल मी तुम्हाला बोलतोय आता. दिनांक तीस नऊ दोन हजार तेवीस पूर्वीचे असणे आवश्यक आहे. आता इथे मुद्दा लक्षात घ्या, सपोज एखाद्या उमेदवाराने इथे टाकलेला आहे की सर मी दिव्यांग कॅटेगरीमधून आहे, दिव्यांग, ओके, हे समांतर आरक्षण आहे. मग या उमेदवाराला दिव्यांगत्वाचं जे सर्टिफिकेट लागतं, प्रमाणपत्र लागतं, हे प्रमाणपत्र कधीच असावं लागेल? हे प्रमाणपत्र तीस नऊ दोन हजार तेवीस पर्यंतचं असावं लागेल, त्याच्यानंतरचं चालणार नाही. मग तुम्ही इथे उदाहरण घेऊ शकता, जसं मी दिव्यांग घेतलं तुम्ही इथे घेऊ शकता, काय अनाथ घेऊ शकता. आता फिमेल जे आहेत ना त्यांना वेगळं असं काही सर्टिफिकेट लागत नाही, फिमेलला सर्टिफिकेट वेगळं फिमेल आरक्षणाचं लागत नाही, ते बंद झालेलं आहे. तिसरा उमेदवार तुम्ही घेऊ शकता माजी सैनिक असेल एखादा. चौथा उमेदवार घेऊ शकता तुम्ही काय प्रकल्पग्रस्त. पाचवा घेऊ शकता भूकंपग्रस्त. सहावा सहावा घेऊ शकता तुम्ही खेळाडू, बरोबर आहे. सातवा घेऊ शकता अंशकालीन, यापैकी कोणताही. मग हे समांतर आरक्षणाचे उमेदवार आहेत त्यांना डॉक्युमेंट तीस नऊ दोन हजार तेवीस पर्यंतच लागेल. एखाद्याला वाटलं सर याच्यानंतर मी काढलंय आणि मी दिव्यांग आहे, मी आता फॉर्म भरू का दिव्यांगामधून? नाही भरता येणार. तुम्ही जर असं भरलं तर सिलेक्शन झाल्यानंतर डीव्ही जेव्हा होईल डीव्ही मध्ये तुम्ही अपात्र होऊ शकणार आहात, हे पण मुद्दा लक्षात घ्या. आता हे झालं तुमचं समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट. दुसरं काय सांगितलंय, उमेदवारांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेची प्रमाणपत्र टेट दोन हजार बावीस साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजेच बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पूर्वीची असणे आवश्यक आहे. आता यामध्ये बरेचसे विद्यार्थी एक प्रश्न विचारतात की सर सीटीईटीच्या उमेदवारांना सूट दिली होती. यस, मग सीटीईटीच्या उमेदवारांना फक्त सोडलं तर बाकी सगळे डॉक्युमेंट तुम्हाला ह्या डेटच्या अगोदरचे लागतील. फक्त सीटीईटीच्या त्यावेळेस उमेदवारांना रिझल्ट लागला नव्हता, त्या उमेदवारांना पात्र ठरवलं होतं आणि त्या उमेदवारांचं जेव्हा सर्टिफिकेट आलं असेल ते सर्टिफिकेट इथे व्हॅलिड असणार आहे. हा पण मुद्दा नीट लक्षात घ्या. ओके, ही काळजी घेऊन फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. आता नोंदणीची मुदत आहे तुम्हाला कधीपर्यंत, वीस मार्च पर्यंत आहे. सो तुम्हाला इथून पुढे अजून आठ दिवस बाकी आहे. ह्या आठ दिवसामध्ये प्रॉपर फॉर्म भरून टाका. समांतर आरक्षणाचा हा मुद्दा नीट लक्षात घ्या आणि फॉर्म भरा. काही अडचण असेल तर इग्नाइट अकॅडमी तुमच्या बरोबर आहे आणि इग्नाइट अकॅडमीकडनं टेट दोन हजार पंचवीस साठी खूप चांगली बॅच तुमच्यासाठी पाचवी बॅच आपण लॉन्च केली गुरु फाईव्ह पॉईंट ओची. सो लगेच या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. फी जे नवीन विद्यार्थी असतील त्यांना दोन हजार एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये हा डिस्काउंट देऊन फी आहे तुम्हाला बघा. आणि जे जुने विद्यार्थी टी टीचे स्टुडंट असतील बघा, इग्नाइट टी टीचे स्टुडंट असतील आमच्याकडे, ज्यांनी टी टीची बॅच आमच्याकडे गेली आहे त्या विद्यार्थ्यांना चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला गाईड करणार आहे. या संदर्भात तुम्ही डायरेक्ट ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट म्हणजे इग्नाइट अकॅडमी आणि तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजे इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.